2 वर्षांपासून प्रतीक्षा असलेला बिग बॉस मराठीचा नवा सीझन जुलै महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आला. सुरुवातीलाच प्रेक्षकांना एक मोठं सरप्राईज मिळालं. बिग बॉसचा होस्ट म्हणून mahesh manjrekar यांच्याऐवजी riteish deshmukh त्या खुर्चीत बसला. त्यामुळे प्रेक्षकांनाही आश्चर्याचा धक्का बसला. तेव्हापासून mahesh manjrekar होस्ट का नाहीत असा प्रश्न बिग बॉस प्रेमींना कायमच पडत आलाय. त्यावर आता kedar shinde यांनी त्यांचं मत मांडलंय. केदार यांनी नुकतीच अमोल परचुरे यांना मुलाखत दिली. बिग बॉससाठी त्यांनी रितेशची निवड का केली यावर त्यांनी आता त्यांचं मत मांडलंय. त्याचप्रमाणे रितेशच्या होस्टिंगवरही ते व्यक्त झालेत. kedar shinde म्हणाले, बिग बॉसची तयारी फेब्रुवारीपासून सुरू झाली होती, पण हा सगळा प्रवास फार चॅलेंजिंग होता, कारण बिग बॉसचे 4 सीझन झाले होते, जे लोकांना आवडले असतील पण ते गाजले नव्हते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला riteish deshmukh सारखा होस्ट मिळावा लागतो. महेश दादाविषयी मला अत्यंत प्रेम आहे, पण जेव्हा असं ठरलं की यावेळचा बिग बॉसचा होस्ट हा तरुण असायला पाहिजे, तो थोडा वयाने आत्ताचा असायला हवा, तेव्हा आम्ही रितेश भाऊंकडे गेलो. त्यांना सगळं सांगितलं. त्यांनीही ती जबाबदारी स्वीकारली. 100% पहिल्या दिवसापासूनच रितेश भाऊ आणि mahesh manjrekar यांच्यात तुलना होणारच होती. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सुनील गावस्कर चांगलाच खेळायचा, पण सचिन तेंडुलकरही वाईट नव्हता खेळत. शेवटी प्रत्येकाची एक स्टाईल असते. तुम्हाला बिग बॉसमध्ये रितेश करत असलेलं होस्टिंग आवडतंय का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.